राष्ट्रवादी पक्षाचा आणि शरद पवार साहेबांचा विचार जनतेपर्यंत पोहोचवून आमच्या उमेदवाराचा प्रचार करणे याच मुद्द्यावर आम्ही भर दिला असून इतर कोणाच्याही बाबतीत काही बोलणे हा आमचा मुद्दा नसल्याचे विचार रोहित पवार यांनी अकलूजमध्ये व्यक्त केले.
माढा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या प्रचारानिमित्त रोहित पवार हे माळशिरस दौऱ्यावर आले असताना अकलूज येथे फत्तेसिंह माने पाटील यांच्या निवासस्थानात त्यांनी भेट दिली. यावेळी फत्तेसिंह माने पाटील, हिंदूराव माने पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, काकासाहेब माने पाटील, पश्चिम महाराष्ट्र किसान सभा अध्यक्षा विजयाताई भोसले, जिल्हाध्यक्षा सुवर्णा बागल, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत पवार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष गोळवे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष विक्रांत माने, तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष राजकुमार पाटील, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष किरण साठे, हौसाजीराव माने पाटील, सुजय माने पाटील, अभिमन्यू माने पाटील, अजिंक्य माने पाटील, मोहित गायकवाड, गिरीराज माने पाटील, नामदेव माने, रवी काटकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. अकलूजमध्ये रोहित पवार यांनी माजी आमदार चांगोजीराव देशमुख यांचे चिरंजीव पांडुरंग देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. भेटीदरम्यान रोहित पवार यांनी निवडणुकीच्या रणनीतीबाबत चर्चा केली. यावेळी मातंग परिषदेचे प्रदेशाध्यक्ष ज्ञानदेव खंडागळे, उदय लावंड, नानासाहेब ढवळे, सुरेश गंभीरे, नाना गुंड, राजू कुलकर्णी, विराज देशमुख, दिग्विजय रणवरे, बाळासाहेब घोरपडे, रणजित देशमुख, अण्णा मोहिते, राहुल मोहिते, किसन खिलारे, महादेव मोरे, बाबासाहेब मदने, संतोष घोडके, राहुल खिलारे, बाबासाहेब पवार यांच्यासह सन्मित्र मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवार साहेबांनी माढ्यातील यू टर्न का घेतला याबाबत रोहित पवार यांना विचारला असता पवार साहेबांच्या भूमिकेचा चुकीचा अर्थ लावला गेला आहे. पवार साहेबांना मतदारसंघातील सहा तालुक्याच्या नेतेमंडळींनी उभे राहण्याचा हट्ट धरला होता. त्यावर पवार साहेब विचार करू म्हणाले होते. मी माढ्यातून उभा राहणार असं पवार साहेब कधीच म्हणाले नाहीत. माझी सोशल मीडियावरील पोस्ट म्हणजे वैयक्तिक प्रेमापोटी मी केलेलं भावनिक मत होतं. मीडियाने त्याला खूप गंभीरतेनं घेतलं असंही त्यांनी सांगितलं.
ते कसं आहे, आता हे काय झालं माहिती आहे का, सगळ्यांनी हा इंग्लिश शब्द फार वेगळ्या पद्धतीने वापरला, यू टर्न. ते तसं नव्हतं. साहेब खरं तर विचार का साहेबांनी विचार का सुरू केला की इथं असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, हे जे पाच सहा तालुक्याचे जे ते सर्व साहेबांना म्हटले की साहेब आपण का उभं राहत नाही, आपण उभं राहायला पाहिजे. हट्ट धरला. आणि साहेबांच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं, साहेबांवर प्रेम करणारे जी लोक आहेत त्यांनी हट्ट धरला तर ते विचार करतात. मग साहेबांनी थोडासा विचार करायला सुरुवात केली. त्यांनी कधी कुठं हो मी उभा राहतो असं म्हणले नव्हते. आणि ते करत असताना मग शेवटी साहेबांनी जो निर्णय घेतला तो निर्णय सर का घेतला याच्याबद्दल साहेबांनी सांगितलं. ज्याच्यामध्ये साहेब म्हणाले की आता अख्ख्या देशात आपल्याला फिरायला लागलं. आणि आज जर तुम्ही बघितलं तर साहेब महाराष्ट्र आणि देश या दोन्ही ठिकाणी काल परवा ते दिल्लीला होते.